एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी हल्लाबोल नावाचा चित्रपट सेन्सॉर बोर्डाकडे मान्यतेसाठी पाठवला जातो. त्यावेळेस sensorboard असं म्हणतं की या चित्रपटात अश्लीलता आहे, या चित्रपटातल्या गाण्यांमध्ये शिव्या आहेत, त्यामुळे याला परवानगी दिली जाऊ शकत नाही. त्याला पुरावा म्हणून चित्रपटाचे दिग्दर्शक या कविता नामदेव ढसाळ यांच्या आहेत असं सांगतात. त्यावेळेस सेन्सॉर बोर्डावरचे अधिकारी असं म्हणतात की नामदेव ढसाळ कोण आहेत त्यांना आम्ही ओळखत नाही. सेन्सॉर बोर्डाच्या या वक्तव्यानंतर समाजातल्या प्रत्येक स्तरातून तीव्र निषेधाची लाट उमटताना पाहायला मिळत आहे. सोबतच आंबेडकरी कार्यकर्त्यांकडून अभिनव आंदोलन उभं केलं जात आहे, तर बऱ्याच ठिकाणी निदर्शनं सुद्धा होत आहे. मग नक्की हे सगळे निदर्शनं ज्या माणसासाठी होत आहेत तो माणूस म्हणजे नामदेव ढसाळ नेमके कोण होते हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदित्य दराडे आणि तुम्ही पाहत आहेत the mic check. सूर्याच्या रथाचे सात घोडे मारणारे नामदेव ढसाळ आपल्या कवितेतून नेहमीच उपेक्षित आणि वंचित समाजाचं वास्तव मांडत प्रस्थापित व्यवस्थेला विरोध करताना दिसतात. नामदेव ढसाळ यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी पुणे जिल्ह्यातील पूर कानेरसर या गावात झाला. दोन हजार वस्ती असलेल्या या गावात फक्त आठ घरं हे महार जातीची होती आणि त्यातलंच एक घर हे नामदेव ढसाळ यांचं होतं. नामदेव ढसाळ असं सांगतात की गावात कुठल्याही सवर्णाच्या घरी कोणी वारलं तर त्याच्या मर्तिका पोहोचवण्याचं काम असेल किंवा मग गाव जेवणाचा कार्यक्रम असल्यास त्यात लाकूड फोडण्याचं काम असेल, अशी सर्व कामं त्यांच्या जातीतील लोकांना करावी लागत. नामदेव ढसाळ यांचं पाचवीपर्यंतचं शिक्षण हे गावातच झालं. त्यानंतर त्यांचा संपूर्ण परिवार मुंबईला स्थलांतरित झाला. नामदेव ढसाळ यांनी दहावीपर्यंतचं शिक्षण मुंबईमध्ये घेतलं आणि त्यानंतर शिक्षणाला जो रामराम ठोकला तो कायमचाच. जन्मापासूनच वाट्याला आलेला जगण्यासाठीचा संघर्ष नामदेव ढसाळ यांना देखील चुकला नव्हता. म्हणजे अगदी कमी वयातच टॅक्सी चालवून घर खर्चाला हातभार लावण्याचं काम ते करत असत. ढसाळ वयाच्या सतरा ते अठराव्या वर्षापासूनच कविता लिहायचे. त्यांच्या कवितांमध्ये दलित, वंचित आणि उपेक्षितांचे प्रश्न मांडलेले असायचे. एकदा असंच टॅक्सी चालवत असताना एका ठिकाणी काव्य संमेलन सुरू आहे असं ढसाळ यांना कळालं. त्यावेळी ढसाळ सुद्धा कवितेच्या ओढीने तिथे गेले. त्या ठिकाणी निमंत्रित मान्यवरांच्या कवितांचे सादरीकरण सुरू होतं. ते पाहून ढसाळ यांना देखील मोह आवरला नाही आणि त्यांनी चिठ्ठीत मला देखील कविता सादरी करू द्यावी असा विनंतीपूर्वक संदेश दिला. आधी संयोजकांनी नकार दिला, मात्र प्रेक्षकांच्या आग्रहास्तव नंतर त्यांना संधी देण्यात आली. ज्यावेळेस नामदेव ढसाळ त्यांची स्वलिखित कविता सादर करून व्यासपीठावरून खाली उतरले त्यावेळेस सर्व श्रोते ती कविता ऐकून अवाक झाले. तेव्हा गदी माडगुळकर चेष्टेने म्हणतात की आता रसाळ नामदेवाचा काळ संपून ढसाळ नामदेवाचा काळ सुरू झाला आहे.
पुढे जाऊन जेव्हा नामदेव ढसाळ गदी माडगुळकर यांना आपल्या कविता वाचायला देतात, तेव्हा त्या सर्व कविता वाचून झाल्यावर माडगुळकर त्यांना प्रश्न करतात की ढसाळ, तुम्ही नेमके कोणत्या जातीचे आहात? हा प्रश्न ऐकून ढसाळांना धक्काच बसला होता. त्यांच्या मनातून गदी माडगुळकर यांच्या प्रती असलेला आदर पूर्णपणे नष्ट झाला असं ढसाळ सांगायचे. त्या घटनेनंतर साहित्य क्षेत्रात विशिष्ट वर्गाचं असलेलं वर्चस्व ढसाळ यांच्या लक्षात आलं. या सगळ्याच विरोधातला रोष ढसाळांच्या कवितेतून दिसायचा. विद्रोह आणि व्यवस्थेविरुद्ध बंड करण्याचा धाडस त्यांच्यात आणि त्यांच्या कवितेत नेहमीच असायचं. यामुळे सबंध जगाचं लक्ष त्यांच्यावर वेधलं गेलं होतं. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांचा golpitha नावाचा कविता संग्रह प्रकाशित झाला. त्याला प्रचंड प्रतिसाद देखील मिळाला. त्याच्या प्रास्ताविकेत विजय तेंडुलकर लिहितात, पांढरपेशा जगाच्या सीमा संपून पांढरपेशा हिशोबांनी नो मॅन्स लँड म्हणजेच निर्मनुष्य प्रदेश जिथून सुरू होतो तिथून नामदेव ढसाळ यांच्या कवितेचे मुंबईतील golpitha नावाने ओळखला जाणारं जग सुरू होतं. ढसाळांनी दलित समाजाच्या व्यथा, वेदना आणि मुंबईतील अंधारमय विश्व आपल्या कवितेतून मांडलं. मुंबईतला रेड लाईट एरिया म्हणजे कामाठीपुरा, फोरास रोड, पूर्वीचा Falkland road, Golpitha, Jamna mansion, Grant road पूल या परिसरातील प्रत्येक गोष्टीविषयी ढसाळांना तपशीलवार माहिती होती. त्याचबरोबर आंधळे शतकमध्ये त्यांनी लिहिलंय की प्रत्येक मालकिणीच्या मागे माफिया असतो. कामाठीपुरात अशा सोळा टोळ्या आणि शंभर मनी लँडर्स आहेत. रेड लाईट एरियावर नियंत्रण ठेवणाऱ्या व्हिजिलन्स ब्रँचकडून देहापासून ते डिरकीपर्यंत सर्वच प्रकारचे हप्ते राजलोस उकळले जातात. ते पैसे पोलिसांपासून ते उच्च अधिकाऱ्यांपर्यंत जातात असं ते म्हणतात. नामदेव ढसाळ यांचं लग्न मल्लिका अमर शेख यांच्यासोबत झालं होतं. त्यांनी नऊ जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी कवी जवी पवार यांच्यासह दलित पॅन्थर या लढाऊ संघटनेची स्थापना केली. त्या माध्यमातून त्यांनी अनेक लढे उभे केले. त्या काळात तुमचा टायगर तर आमचा पॅन्थर अशा घोषणा दलित पॅन्थर संघटनेचे कार्यकर्ते द्यायचे. पण दशकभरातच या संघटनेत फूट पडली. पण त्या व्यतिरिक्त एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ढसाळ खासदार देखील होते. ढसाळ यांचे आतापर्यंत golpitha, मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलविले, आमच्या इतिहासातील एक अपरिहार्य पात्र, प्रियदर्शिनी, तुही यत्ता कंची तुही यत्ता, खेळ, गांडू बगीचा, या सत्तेत जीव रमत नाही, मी मारले सूर्याच्या रथाचे सात घोडे आणि निर्वाणा अगोदरची पीडा असे नऊ स्वतंत्र कविता संग्रह आहेत. त्याचबरोबर तुझे बोट धरुणी चाललो आहे मी, मी भयंकराच्या दरवाजात उभा आहे आणि चिंध्यांची देवी असे तीन निवडक कवितांचे संग्रह मिळून एकंदर बारा संग्रह प्रकाशित झाले आहेत. हाडकी हाडवळा आणि निगेटिव्ह स्पेस या दोन कादंबऱ्या तर आंधळे शतक, आंबेडकरी चळवळ आणि सोशालिस्ट कम्युनिस्ट सर्व काही समिष्टासाठी भाग एक व दोन, बुद्ध धर्म आणि शेष प्रश्न, दलित पॅन्थर एक संघर्ष हे पाच लेखसंग्रही त्यांच्या नावावर आहेत. नामदेव ढसाळ यांना त्यांच्या साहित्यासाठी विविध पुरस्कार देखील मिळाले. त्यात एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये पद्मश्री पुरस्कार, साहित्य अकादमी या भारतीय साहित्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या केंद्रीय संस्थेने आपल्या सुवर्ण महोत्सवानिमित्त भारतातल्या साहित्यिकांमधून नामदेव ढसाळ यांची सहस्त्रकातला लेखक म्हणून निवड केली. नामदेव ढसाळ यांच्या कवितांचे हिंदी, इंग्रजी तसेच अन्य भारतीय व परदेशी भाषांमध्ये अनुवाद झाले आहेत. त्यांच्या कवितांचे इंग्रजी अनुवादाला दोन हजार सातचा ब्रिटिश काउन्सिलचा पुरस्कार देखील मिळाला आहे. आज काळाच्या ओघात ढसाळांच्या कवितांवर, साहित्यांवर वाद घातला जाऊ शकतो, पण त्यात असणारा विद्रोह आणि व्यवस्थेचं सत्य मात्र नाकारलं जाऊ शकत नाही. नामदेव ढसाळ यांच्यावरील ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि the mic check या आपल्या youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.